नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश चंद्रा, MPSC कायदा गुरु हे जे आपलं स्टडी चॅनल आहे यात आपण सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 10 तारखेला आपण सर्वांनी खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक पदाची पूर्वपरीक्षा दिली आहे. बऱ्याच लोकांना या परीक्षेचा कट ऑफ काय लागेल याबद्दल, मेरिट काय लागेल याबद्दल शंका कुशंका होत्या. मी गेल्या लेक्चरला माझं जे वैयक्तिक मत होतं ते मत मांडलेलं आहे आणि त्यानंतर संपूर्ण 300 गुणांची एक मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी परिपूर्ण अशा महाराष्ट्रातल्या नामांकित शिक्षकांसोबत एक बॅच लॉन्च केलेली आहे. अजून देखील ज्या कोणत्याही लोकांनी ती बॅच जॉईन केलेली नसेल तर आपण उशीर करतायत. आपण कोणत्याही प्रकारचा उशीर न करता ती बॅच जॉईन करायची आहे. जर आपल्याला भविष्यात खरंच अधिकारी व्हायचं आहे तर त्याची पूर्वतयारी आपल्याला आजपासूनच करावी लागते. मला बरेच लोकांचे फोन येत आहेत. महाराष्ट्रात मी जितक्या कमी फीजमध्ये शिकवतोय तितक्या कमी फीजमध्ये दुसरं कोणताही व्यक्ती इतकं स्टँडर्ड एज्युकेशन देत नाही मित्रांनो. तरी देखील मला काही मित्रांचे फोन येतात की सर, आम्ही पूर्वपरीक्षा तर दिलेली आहे, आम्हाला गुण कमी आहेत, जर आम्हाला पूर्वपरीक्षेला आम्ही पात्र झालो नाही तर फीज परत देणार का? मला ही जी टेंडन्सी आहे आजपर्यंत ही टेंडन्सीच लक्षात नाही आलेली की तुम्ही 2 आणि 4 हजार रुपये विचार इतका करताय त्या गोष्टीचा की तुम्हाला तुमच्या भविष्यापेक्षा तुम्ही जर पात्र झालात, मेरिट आलं 30च्या खाली किंवा 30-32चं मेरिट आलं आणि तुम्ही जर का पात्र होऊन गेलेत तर तुम्ही नंतर तुम्ही 2 लाख रुपये जरी दिले एखाद्या शिक्षकाला तरी त्या शिक्षकाकडून तुम्हाला उर्वरित दिवसांमध्ये परिपूर्ण करणं तुम्हाला शक्य नाही. आज जी वेळ आहे ती वेळ तुमच्या आयुष्यात परत कधीच येणार नाही. भविष्यात विनाकारण गुडघ्यात डोकं घालून रडत बसण्यापेक्षा आज रोजी त्या 2 आणि 4 हजार रुपयाचा विचार न करता आजच बॅच जॉईन करा. आयुष्यात कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे तुम्हाला अजून देखील समजलेलं नाहीये. मला याबद्दल खरंच म्हणजे खंत व्यक्त करतो मी या गोष्टीची. माझ्याचकडे नाही तर महाराष्ट्रात भरपूर चांगले चांगले नामांकित लोक आहेत. तुम्हाला ज्यांच्याकडे शिकायला योग्य वाटत असेल, ज्यांची शिकवणी तुम्हाला समजते त्यांच्याकडे जॉईन व्हा आणि शिकायला सुरुवात करा. हा कायदा आहे, हा इतिहास भूगोल नाही की वाचला की लक्षात येऊन जाईल स्टोरी सारखं, हा शिकूनच घ्यावा लागतो मित्रांनो. ठीक आहे, तर कोणत्याही प्रकारचा विलंब न करता त्या 2 आणि 4 हजार रुपयांचा विचार न करता तुम्ही 2-4 हजार रुपये कोणत्या ठिकाणी उलगवतात हे मी तुम्हाला सांगणं उचित नाही आता इन कॅमेरा, तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर त्या 2-4 हजार रुपयाचा विचार तुम्ही आता करतायत, परंतु जर तुम्ही पात्र झालात ना तर तुम्हाला ते 2-4 हजार रुपयांची किंमत त्या दिवशी समजेल की तुम्ही काय कमावलेलं आहे. आणि जर तुम्ही आज 2-4 हजार रुपयाचा विचार करून ती बॅच जॉईन नाही केली तर तुम्ही काय गमावलेलं आहे हे तुम्हालाच माहिती फक्त. ठीक आहे, तर ज्यांना 300 गुणांचा स्टडी करायचा आहे त्यांनी तात्काळ आपल्या कायदा गुरु ॲप्लिकेशनवर जाऊन बॅच नंबर 7 जॉईन करा, ज्यांना माझ्याकडे शिकून घ्यायचंय. इतर कोणत्याही ठिकाणी शिका, नो इश्यू. बरं, त्यानंतर आजचं हे लेक्चर घेण्याचं प्रयोजन असं की बऱ्याच माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींचं एक सारखं मला कॉल आणि मेसेज चालू आहे की सर, आम्ही फॉरेन्सिक सायन्स एका मॅडमांकडे सरांकडे शिकतोय, राज्यघटना एका मॅडमांकडे सरांकडे शिकतोय, आम्हाला तुमच्याकडनं लॉ शिकून घ्यायचा आहे, आम्हाला बाकीचे विषय नको. तर त्यांच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे डिपार्टमेंटल PSI मुख्य परीक्षा 2024ची ही बॅच क्रमांक 8, म्हणजे ही नवीन बॅच. ही जी बॅच आहे मित्रांनो, ही 230 गुणांची बॅच आहे, लक्षात घ्या. ही बॅच जी आहे 230 गुणांची, म्हणजेच याच्यामध्ये मुख्य कायदे, किरकोळ कायदे, गुन्हे अन्वेषण हा भाग असेल. म्हणजेच तुमचे मानवी हक्क असतील, मुख्य कायदे असतील, किरकोळ कायदे असतील, गुन्हे अन्वेषण, पंचनामा, मानवी हक्क, इतकेच घटक मी तुम्हाला शिकवणार आहे जे तुम्हाला हवेत. ओके, 230 गुणांचा हा स्टडी आहे आणि 230 गुणांचा हा स्टडी मी तुम्हाला शिकवणार आहे फक्त 1999 रुपयात, म्हणजे 2000 रुपयात. आणि माझा जो रूल आहे तो रूल आहेच, लक्षात घ्या. माझ्या बॅचची व्हॅलिडिटी असणार अमर्याद, म्हणजे आयुष्यभर फ्री. ही जी व्हॅलिडिटी आहे महाराष्ट्रातला एकही शिक्षक देऊ शकत नाही, हिंमतच नाही त्यांच्यात देऊन दाखवा त्यांनी, कारण की त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ते योग्य मार्गावर आहेत. मला व्यवसाय करायचा नाहीये, मला फक्त मुलांपर्यंत पोहोचायचं आहे आणि मुलांना शिकवायचंय. जर तुम्ही आजच्या वेळी पात्र झालात तर अत्युत्तम, नाही झालात तर बॅच तुम्हाला लाईफ टाईम फ्री आहे. 2000 रुपयामध्ये तुम्ही आजपासून तयारी करणं गरजेचं आहे. बऱ्याच आपल्या बांधवांनी भगिनींचं असं टेंडन्सी आहे की परीक्षा डिक्लेअर झाली किंवा चित्र डोळ्यासमोर दिसलं तर आम्ही पुस्तक विकत घ्यायला जाणार, असं नाहीये. अशाने तुम्ही शक्य नाही की तुम्ही अधिकारी होणार. तुम्हाला जर MPSC सारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये यशस्वी व्हायचंय तर तुम्हाला त्याची पूर्वतयारी किमान वर्षभर आधी करणं आहे. तर ज्या लोकांना पात्र व्हायची शक्यता वाटते त्यांनी तर जॉईन कराच. ज्यांना नाही वाटत आहे की नाही पॉसिबल होणार सर, तरी त्यांनी इतक्या कमी शुल्कात एवढी चांगली बॅच आज रोजी तुमच्यासाठी लॉन्च करतोय, हिचा फायदा घ्या. आयुष्यभर फ्री आहे बॅच तुम्हाला. याच्यामध्ये 230 गुणांचा पूर्ण स्टडी मी करून घेणार आहे. ठीक आहे, दररोज तुमचे लाईव्ह लेक्चर होतील, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. तुम्हाला जमलं लाईव्ह बघा, सर ड्युटी आहे, वेळ नाही वगैरे वगैरे, तर तुम्ही ते रेकॉर्डेड बघू शकता, ते आयुष्यभर तुमच्या याच्यावर असणार. मी तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ उपलब्ध करून देणार आहे. 230 मार्कांचे व्हिडिओ असतील, 230 गुणांचे ऑडिओ पण असतील, ऑडिओ पण देणार आहे मी तुम्हाला. ऑडिओचं काम चाललेलं आहे, ते ऑडिओ पण तुम्हाला भेटतील. त्यानंतर आयोगाच्या सर्व प्रश्नांवर भरभरून सराव घेतला जाईल आणि त्यानंतर प्रत्येक टॉपिकवर मी तुमच्याकडून सराव करून घेणार आहे. या सगळ्या गोष्टींचा समावेश या बॅचमध्ये असणार आहे. कोणत्याही प्रकारचा विलंब न करता आजच जॉईन करा. बॅच क्रमांक 8 म्हणजेच खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक मुख्य परीक्षा कायदा नावाची जी बॅच आहे ही बॅच जॉईन करा. ही बॅच कशी जॉईन करायची यासाठी साधं आणि सिंपल टेक्निक आहे. आपलं ॲप्लिकेशन आहे कायदा गुरु.
कायदा गुरु नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये ही बॅच परचेस करा. जर कोणाला बॅचची लिंक हवी असेल तर या लेक्चरच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या कायद्याची, आपल्या ॲप्लिकेशनची पण आणि बॅचची पण लिंक देतोय. याच्या पलीकडे सर बॅचचा टायमिंग काय असेल वगैरे वगैरे, तर माझ्या दैनंदिन बॅचचा टायमिंग चाललेला आहे. सकाळी 7 वाजता एक लेक्चर घेतो, तेव्हा तुमचंही लेक्चर असेल. संध्याकाळी 5 वाजता एक लेक्चर घेतो आणि रात्री 9 वाजता एक लेक्चर घेतो. दिवसातून 3 लेक्चर होतील. 45 दिवसामध्ये तुमची बॅच पूर्ण करून देईल आणि त्यानंतर तुम्ही हिचा फायदा आयुष्यभर घेऊ शकता. अजून पण सांगतोय, वेळ अजून पण गेलेली नाही. कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे स्वतःच्या मनाला विचारा आणि तात्काळ जॉईन करा. याच्या पलीकडे कोणाला काही शंका कुशंका असेल तर मला कॉल करा. माझा मोबाईल क्रमांक आहे, कुठं गेला नंबर, 9881988688. माझा मोबाईल क्रमांक आहे 9881988688. ठीक आहे. कोणाला काहीही शंका कुशंका असेल तर माझ्या या नंबरला फोन किंवा मेसेज करा आणि आजच लाभ घ्या बॅचचा. ठीक आहे, चलो बाय, thank you.